पुणे ही शिक्षणाची पंढरी. अनेक प्रकारचे अभ्यासक्रम शिकायला राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो विद्यार्थी इथं येतात. साऱ्यांचीच परिस्थिती चांगली असते असं नाही. अनेक गोरगरीब लेकरांना तर राहायलाही घर मिळत नाही. निवारा मिळाला तरी खायला रोज मिळेलच असं नाही. आईबापांनी काबाड कष्ट करून आणि गाठीला पैन पै जमवलेला पैसा खाण्या राहण्यावर खर्च झाला तर शिक्षणासाठी कुठून आणायचा? ही भ्रांत त्यांना रोजचीच. अशा परिस्थितीत एखाद्या माधुकरीनं संजीवनी दिली तर? होय, माधुकरी, शंकर बाबांची माधुकरी. नेमका काय प्रकार आहे हा? मंडळी, आपला महाराष्ट्र दऱ्याखोऱ्यांचा आहे, दगडफुलांचा आहे, तितकाच तो संत महंतांचा देखील आहे. आजवर कितीतरी संतांनी सर्वसामान्यांचं जीवन उजळवून टाकलंय. कितीतरी गांजलेल्यांच्या आयुष्यात समाधानाची पहाट फुलवली आहे. कितीतरी जणांच्या वेदनांवर फुंकर मारली आणि कितीतरी भरकटलेल्या आयुष्यांना सन्मार्गाची वाटही दाखवली आहे. पुण्याच्या पुण्यपावन भूमीलाही अनेक महान संतांचा सहवास लाभला. सद्गुरू शंकर महाराज त्यांपैकीच एक. महाराजांनी वैशाख शुद्ध अष्टमीला म्हणजेच 26 एप्रिल 1947ला धनकवडीतल्या पद्मावती इथं समाधी घेतली. ते योगीराज होते, पण ते नेहमी म्हणायचे, सिद्धीच्या मागं लागू नका बरं. ते अलौकिक पुरुष होते. त्यांनी अनेकांच्या मरगळलेल्या आयुष्यात चैतन्याची पहाट फुलवली. ते असताना त्यांनी अनेकांचं जगणं सुखकर केलंच, पण आताही त्यांच्या आशीर्वादानं सुरू असलेल्या सामाजिक उपक्रमांमुळे असंख्य आयुष्यांना जगण्याचं बळ मिळतंय. सातारा रस्त्यावरच्या धनकवडी परिसरात जिथं सद्गुरू शंकर महाराजांनी समाधी घेतली तिथं महाराजांचा सुंदरसा मठ आहे. रोज लाखो भाविक तिथं नतमस्तक होत आहेत. तिथली ऊर्जा घेऊन समाजात नव्या दमानं काम करतायत. या मठातर्फे राबवल्या जाणाऱ्या कितीतरी उपक्रमांनी सामान्यांना जगण्याचा आधार दिला आहे. त्यांचं अंतःकरणच मायमाऊलीचं होतं. त्यांच्याकडे आलेल्या प्रत्येक भक्ताला ते आपल्या हाताची गरमागरम स्वादिष्ट खिचडी खाऊ घालायचे. महाराजांचं हेच कार्य सद्गुरू शंकर महाराज समाधी ट्रस्टनं अत्यंत व्यापक प्रमाणात पुढे चालू ठेवलंय. आता मठात आलेल्या हजारो भाविकांना रोज खिचडी प्रसादाचं वाटप केलं जातं. खिचडीचा प्रसाद तुमच्यापैकी अनेकांनी तो खाल्ला असेलच, पण हा प्रसाद आता केवळ प्रसाद राहिलेला नाही बरं. हा खिचडीचा प्रसाद अनेक भुकेलेल्यांच्या आयुष्याला संजीवनी देतोय. राज्यभरातून पुण्यात येणाऱ्या हजारो गरजू विद्यार्थ्यांची भूक भागवणारा जणू महामंत्र ठरतोय. खरंय, विद्यार्थ्यांची भूक भागवणारा महामंत्र.
ट्रस्टनं 2 वर्षांपूर्वी विद्यार्थ्यांसाठी शंकर बाबांची माधुकरी नावानं मोफत खिचडी प्रसाद वाटपाचा उपक्रम सुरू केला आणि मग हा हा म्हणता लाखो विद्यार्थ्यांना त्याचा लाभ झाला. एरवी उपाशीपोटी झोपणारी कितीतरी लेकरं ही खिचडी पोटभर खाऊन झोपू लागली. खाण्यावर होणारी त्यांच्या आईबापाची कष्टाची पुंजी शिक्षणासाठी वाचू लागली. याचा लाभ अगदी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपासून ते स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या म्हणजेच भविष्यात अधिकारी होणाऱ्या विद्यार्थ्यांनाही झाला. जणू शंकर महाराजांनीच या लेकरांच्या, त्यांच्या कुटुंबांच्या मुखी हा घास भरवला नाही का? हा प्रसाद प्रत्यक्ष मठाबरोबरच शहराच्या मध्यवस्तीत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी भवन इथं, नवी पेठेतल्या धर्मवीर संभाजी महाराज प्राथमिक विद्यालयात आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातही दिला जातो. तिथल्या अनेक विद्यार्थ्यांच्या मुखी हा प्रसाद पोहोचतोय. त्यात रोज मुगडाळ खिचडी असतेच, पण शिरा आणि लापशीचंही मोफत वाटप होतं. अनेक नामांकित माणसं इथं येऊन स्वतःच्या हातानं हा प्रसाद वाटतात. नुकताच double national gymnast champion Sahil Margaje इथे येऊन गेला आणि त्यानं स्वतःच्या हातानं अनेकांना प्रसादाचं वाटप केलं. ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर मिहीर कुलकर्णी, सचिव सतीश कोकाटे, विश्वस्त Surendra Waikar, doctor P D. Patil, doctor Mihir Kulkarni, Rajabhau Suryavanshi, Nilesh Malpani आणि प्रताप भोसले ही मंडळी जातीनं लक्ष घालून हा उपक्रम अधिकाधिक गरजू मुलांपर्यंत पोहोचावा यासाठी धडपडत आहेत. सतत समाजाच्या कल्याणाचा विचार करणाऱ्या शंकर महाराजांच्या मठाद्वारे सुरू असलेल्या या सुंदरशा उपक्रमाला उदंड बळ मिळो. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्ही पुण्यात असाल, जेवणाची गैरसोय होत असेल तर हक्कानं या उपक्रमाचा लाभ घ्या. धन्यवाद. शब्द आणि आवाज uttamkumarindore.